हा साबुदाणा वडा आहे ना, एवढा टेस्ट लागतो ना की उपवास नसला ना तरी सुद्धा माणूस याला बनवून खातोय, एवढा भारी लागतो. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिलं तर साबुदाणा घ्यायचा. आता इथे मी पावशेर साबुदाणा घेतलाय, त्याला एका पातेल्यात टाकून मस्त धुवून घेतला आणि थोडं पाणी ठेवून आहे ना त्याला 2-3 तास मस्त भिजून घेतलं. त्यानंतर इथं 2 बटाटे उकडून घेतले मी, असे शिट्ट्या मारल्या त्याला 4. आणि नंतर मग आहे ना हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं. फक्त हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घ्यायची. आता नंतर 2-3 तास झाले का साबुदाण्याकडे बघायचं, मस्त असा साबुदाणा भिजलेला असतो, त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बटाटे उकडलेले असते तर त्याला थंड करून सालं काढून याच्यामध्ये असे चुरगळून घ्यायचे. आणि त्याचबरोबर याच्यात आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा. तर इथं भाजून घेतलेला शेंगदाणा कूट आहे, तर जेवढा आपला साबुदाणा असतो ना त्याच्या अर्धा असा आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, थोडा कमी जास्त चालून जातो. नंतर हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम असं बारीक पण नाही करायचं बरं का, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. नंतर लगेच कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं आणि गरम करायला ठेवायचं. तर नंतर आता वडे तयार करायला घ्यायचे, तर थोडंसं पीठ घ्यायचं हातावर आणि हलक्या हाताने त्याला असं गोल गोल करत जायचं. आणि मग नंतर आहे ना दोन्ही हाताच्या मध्ये दाबून त्याला मस्त असा गोल आकार देऊन घ्यायचा. तर तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही याला आकार देऊ शकता. इथं मी गोल बनवलेलं आहे, तर मस्तपैकी एक घाणा असा मी बनवून घेतला. आणि नंतर तेल गरम झालेलं होतं ना, मीडियम याच्यावर ठेवलं आणि वडे सोडून दिले. आणि आता वडे कसे तळायचे, एकदम हाय फ्लेमवर वडे तळायचे नाही, नाही तर मग आतमधून कच्चे राहते ना आणि वरून तुम्हाला कलर दिसन भाजल्यासारखा तळल्यासारखा. मग त्याच्यामुळं बारीक मीडियम गॅसवर मस्त असे खरपूस वडे तळून घ्यायचे. तर बऱ्याच जणांकडून काय होतं माहिती का, वडे नाही जमत करायला, असे तेलात टाकले ना तळताना ते असे लगेच फुटते. तर पण जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं जर तुम्ही केले ना तर तुमचे सुद्धा वडे परफेक्टच बनणार. तर सगळे मी असेच बनवून घेतले आणि आता इथे ना मी तुम्हाला दाखवते म्हणजे किती असे क्रिस्पी झालेले ते, एकदम असे कुरुम कुरुम झालेले. तर आता इथे दही घेतलं मी आणि आता दह्याबरोबर खरंच खाऊन बघायचं तुम्ही, कसला जबरदस्त टेस्ट येतंय. तुम्ही ना खरंच आता ह्या उपवासाला बनवून बघितलं ना तर नेहमी नक्की बनवून खाणार, माझी खात्री आहे. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.